उल्हासनगरमधील जीन्स व्यापारी सुनील शुक्ला हे मागील दहा दिवसांपासून बेपत्ता आहेत. याबाबत Ambernathच्या शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली असून अजूनही शुक्ला यांचा शोध लागलेला नाही. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय चिंतेत आहेत. सुनील शुक्ला यांचा उल्हासनगरच्या कॅम्प पाच मधील जीन्स मार्केटमध्ये प्रगती ट्रेडिंग कंपनी नावाने व्यवसाय आहे. वीस मे रोजी सकाळी अकरा वाजता ते नेहमीप्रमाणे दुकानात जाण्यासाठी निघाले, परंतु त्यानंतर ते घरी परतलेच नाही. सायंकाळी कुटुंबियांनी त्यांना संपर्क साधण्याचा प्रयत्न केला असता संपर्क होऊ शकला नाही. त्यामुळे शिवाजीनगर पोलीस ठाण्यात मिसिंगची तक्रार दाखल करण्यात आली. मात्र आता याला दहा दिवस उलटूनही शुक्ला यांचा शोध लागलेला नाही. त्यामुळे त्यांचे कुटुंबीय चिंतित असून पोलिसांनी शुक्ला यांचा शोध घ्यावा अशी मागणी कुटुंबियांनी केली आहे.
मेरे हस्बैंड का नाम मिस्टर सुनील शुक्ला है। वो बीस तारीख को घर से ग्यारह बजे उनका प्रगति ट्रेडिंग कंपनी चल के नाम से उनका काम है। पाँच नंबर ओटी सेक्शन में वो डेली जाते हैं। जैसे डेली रूटीन पे जाते हैं वैसे ही वो घर से ग्यारह बजे गए थे, लेकिन उसके बाद से वो उन लापता हैं, मिसिंग हैं। हम लोगों ने शाम को फ़ोन किया, उनका फ़ोन स्विच ऑफ आ रहा था, तो हम लोगों ने शिवाजी नगर पुलिस स्टेशन Ambernath में कंप्लेंट किया है। आज हमें दस दिन हो गए हैं, लेकिन अभी तक कुछ वो लोग अपना जो भी कर रहे हैं, इन्वेस्टिगेशन वगैरह कर रहे हैं, लेकिन अभी तक कुछ क्लू या कोई रिज़ल्ट नहीं आया है। पुलिस से मेरी डिमांड है, बस कुछ भी कीजिए, कैसे भी करिए, मेरे पति को ढूंढ कर रख लाइए।
डिजिटल बातमीदारीच्या युगात अल्पावधीतच नावारूपाला आलेल्या आणि लाखो प्रेक्षकांच्या पसंतीस उतरलेल्या ekmat news चॅनलला Instagram आणि फेसबुकवर फॉलो करा, यूट्यूबवर सबस्क्राईब करा. ekmat न्यूजशी संपर्क साधण्यासाठी सहा तीन आठ चार शून्य चार शून्य चार शून्य चार या क्रमांकावर कॉल करा. बातमी म्हणजेच ekmat news.